जय शिवराय. आज आम्ही तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करत आहोत. चला तर सुरू करूयात. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यान सुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जीता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत, त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाट लय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत जे भेटेल त्याला ठेचीत चिरीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही.
इकडे निजाम,
तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो ते हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा चोपणार? काय लढवावी हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा या वाघिणीचा तो छावा, अशा या वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान.
प्रतापगडाच्या पायथ्याशी खान.
हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान.
प्रतापगडाच्या पायथ्याशी खान.
आलं बेगुमान, नाही त्याला जाण, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्याला जाणीव शक्तीची. करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी, काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी.
महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, शामियानाला.
नक्षीदार
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. खान राजाला पाहून खान म्हणतो कसा? आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरहा जिरा जी जी जी, जिरहा जिरा जी जी जी. खानानं आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मानला, खानदा अभिमान मानला. कटरीच वार त्यानं केला, कटरीच वार त्यानं केला. खर खर आवाज आला, खर खर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान लडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये विचवा टाकला, पोटामध्ये विचवा टाकला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. टरटरा फाडलं पोटाला, टरटरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोतळा, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी.
अशा या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शैतान अफजल खानाचा वध केला. अशा या आपल्या
छत्रपती शिवाजी महाराजांना आमचा मानाचा मुजरा.